मित्रांनो, शरदचंद्रजी पवार, उद्धव ठाकरे आणि अरविंद केजरीवाल यांच्यामध्ये साम्यता काय आहे, समानता काय आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही बघितलं, त्यानंतर बिहारचं राजकारण बघितलं आणि आता दिल्लीचं राजकारण बघताय. मित्रांनो, वर्षा दीड वर्षापूर्वी महाराष्ट्र राजकारणामध्ये जे उलथापालथ घडल्या जे उलथापालथा घडल्या त्या तुम्हाला तुमच्या नजरेसमोर आहेत. काय तर शिवसेना उभी फुटली, त्यानंतर राष्ट्रवादी उभी फुटली आणि हे फोडणारे कोण आहेत तर त्यांचेच नेते. जरी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप लावला जातोय तरी ह्याला कारण काय आहे तर त्यांचे नेते. त्यांचे नेते म्हणजे कोण तर प्रत्यक्षात उद्धव ठाकरे आणि प्रत्यक्षात शरदचंद्रजी पवार यांच्या नीतिमूल्यामुळे त्यांच्या नीतिमूल्यामुळे ही त्यांची संघटनाही दुभांगली गेलेली आहे. त्यांची जी विचारधारा आहे त्या विचारधारेमुळे ही संघटना दुभांगली गेली. मित्रांनो, लक्षात आलं का? आता त्यानंतर त्याची काळजी घेत नितीश कुमार बी जे पीमधून बाजूला झालेत आणि त्यांनी लालू प्रसाद या यादव यांच्यावर हातमिळवणी केली होती. पण त्यांच्या लक्षात आलं परत वर्षभरानंतर की आपण चूक केली आहे. परत ते कुठे आले? भारतीय जनता पार्टीकडे. आणि त्यांच्या लक्षात आलं काय का आपण तिकडे जाऊन चूक केलेली आहे, आता परत पाठी येणं योग्य आहे, अन्यथा आपली अवस्थासुद्धा ह्या शरदचंद्रजी पवार यांच्यासारखी होईल, म्हणून ते परत आले. मित्रांनो, लक्षात घ्या, राजकारण काय घडते आहे, काय रणनीती आखली जाते आहे. मित्रांनो, हे संपता संपता संपलं नव्हतं तेवढ्यातच पुढे दिल्लीचं राजकारण घडायला सुरुवात झालं. सत्येंद्र जैन, मनीष सिसोदिया, संजय सिंग हे आतमध्ये गेलेत आणि त्यांच्या पाठोपाठ आता अरविंद केजरीवालसुद्धा आतमध्ये गेले. आतमध्ये म्हणजे कुठे? कारागृहामध्ये तुरुंगवासी झालेत.
मित्रांनो, ही एक रणनीतीसुद्धा आहे आणि दुसरी गोष्ट, जसं पेरतोय तसं ते उगवते. ज्याने ज्याने जसं पेरलेलं आहे तसं ते उगवलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी जे पेरलं ते त्यांना मिळालं आहे, प्राप्त झालं आहे, ते उगवलं. शरदचंद्रजी पवार यांनी जे पेरलं ते उगवलं, ते त्यांना प्राप्त झालं. नितीश कुमार यांनी जे पेरलं होतं परत त्यांनी ती पेरणी काय केली, लक्षात आलं आपण जे पेरलं आहे त्याच्यातून नको ते उगवणार आहे, म्हणून त्यांनी परत पेरणी केली, परत पेरणी केली आणि येणारं पुढचं पीक वा वाचवलं. तसंच अरविंद केजरीवाल हे जे काही पेरत होते ते उगवत होते, ते उगवत होते. मित्रांनो, मी सुरुवातीलाच म्हणालो आहे की उद्धव ठाकरे, शरदचंद्रजी पवार आणि अरविंद केजरीवाल यांच्यामध्ये साम्यता आहे. साम्यता काय आहे माहिती आहे का मित्रांनो? खोटं बोलणं, रेटून बोलणं, खोटं बोलणं, रेटून बोलणं, कुठलाही पुरावा सादर न करता फक्त बोंबाबोंब करणं, कुठलाही पुरावा सादर न करता फक्त आरोप लावणं, हे साम्यता आहे. उद्धव ठाकरेसुद्धा आज तग्यात हेच करतायत, फक्त आरोप लावतायत, पन्नास खोके एकदम ओके, आणि फक्त रडारड. काय करतात? फक्त रडारड. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरलं, माझं चिन्ह चोरलं, माझ्या पक्षाचं नाव चोरलं, माझं अमुक चोरलं, माझं तमुक चोरलं, ही रडारड. आणि तीच नेमकी रडारड कोण करतायत तर अरविंद केजरीवाल. अरविंद केजरीवाल तीच नेमकी रडारड करतायत. काय तर आमच्या नेत्यांना भय दाखवलं जाते आहे, लालच दिली जाते आहे आणि आमचं जी संघटना आहे आम आदमी पार्टी ही फोडण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तीच नेमकी रडारड अरविंद केजरीवाल करतायत. भारतीय जनता पार्टी आम्हाला काम करायला देत नाही आहे दिल्लीमध्ये. आम्ही गेल्या पहिल्या वर्षापासून, म्हणजे आता नऊ वर्ष पूर्ण होत आली, पहिल्या वर्षापासून आम्ही नर्मदा साफ करतोय, पण ती नर्मदा साफ करायला भारतीय जनता पार्टी देत नाही आहे. म्हणजे काय म्हणावं या रडारडीला. भारतीय जनता पार्टी प्रत्येक वेळी आड येते आमच्या कार्यामध्ये. आम्ही जे काही कार्य करतोय, दिल्लीला समृद्ध बनवण्याचं कार्य करतोय, त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला भारतीय जनता पार्टी आडवी येते. हीच नेमकी रडारड चालू आहे.
दुसरं, रेटून खोटं बोलणं. रेटून खोटं बोलणं. मित्रांनो, अरविंद केजरीवाल आणि शरद पवार यांच्यामध्ये मोठी साम्यता काय आहे, समानता काय आहे, तर ती गोष्ट म्हणजे त्या दोघांनीसुद्धा आपापल्या गुरुच्या पाठीत खंजीर खुपसलं आहे. आता शरद पवार यांचे गुरु कोण होते? राजकीय गुरु होते ते वसंतदादा पाटील. त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांनी आपल्या राजकारणाला काय केलं, फुलवलं, ते राजकारण बहरलं. मित्रांनो लक्षात घ्या, त्या राजमार्गावरती ते चालत पुढे गेले, आपल्या गुरुच्या पाठीत खंजीर खुपसत. तसंच अरविंद केजरीवाल यांनी आपल्या गुरुच्या पाठीत खंजीर खुपसला, ते म्हणजे अण्णा हजारे. फक्त इथे फरक एवढाच आहे, हे आंदोलनामध्ये त्यांचे गुरु आहेत आणि ते राजकीय क्षेत्रामधले गुरु आहेत. पहिलं ओळख कोणामुळे झाली यांची, तर अण्णा हजारे यांच्यामुळे. प्रमुख चेहरा कोणाचा होता, तर अण्णा हजारे यांचा त्या आंदोलनामध्ये. मित्रांनो लक्षात घ्या, आणि त्या आंदोलनामध्ये सर्वांनी एक शपथ घेतली होती, ती म्हणजे आम्ही राजकारणात जाणार नाही आहोत. या आंदोलनाचं परिवर्तन आम्ही राजकारणामध्ये, एक राजकीय पक्षामध्ये करणार नाही, याची यांनी या सर्वांनी काय घेतली होती, अण्णा हजारेंसकट सर्वांनी काय घेतली होती, शपथ घेतली होती. आणि ती शपथ मोडून कोणाची शपथ कोणी घे घे घ्यायला लावली होती, ती म्हणजे अण्णा हजारे यांनी. अण्णा हजारे यांनी सर्वांना शपथ दिली होती की याच्यामध्ये या स आंदोलनानंतर याचं परिवर्तन राजकार राजकीय पक्षामध्ये होऊ नये. आणि ती शपथ मोडली कोणी, तर अरविंद केजरीवाल यांनी, आणि ते राजकीय क्षेत्रामध्ये उतरलेत. मित्रांनो लक्षात आलं का, आपल्या गुरुच्या पाठीत खंजीर खुपसून. कोण गुरु, तर अण्णा हजारे. म्हणजे आंदोलनजीवी जो हा शब्द वापरला जातोय, नरेंद्र मोदीजी यांनी संसदेमध्ये हा वापरला आंदोलनजीवी, तसेच हे आंदोलनजीवी एक राजकारणी आहे. आंदोलनाच्या नावावर हे राजकारण करत होते, आंदोलनाच्या ना आंदोलनाच्या नावावरती राजकारण करत होते. आणि आता ते त्यानंतर त्यांनी प्रत्यक्षात राजकारण केलं, वास्तवात राजकारण केलं, आणि ते राजकारण स्वार्थी मतलबी हेच होतं, हे आता दिसून येते. एवढा शेष महाल बांधला, साध्या दोन तीन रूमच्या खोलीमध्ये राहणारे, राहण्याची इच्छा दर्शवणारे, साधी एखादी गाडी वापरणारे, मित्रांनो, अशा एका व्यक्तीने आता एक शीश महाल बांधला, एवढा मोठा बंगला बांधला आणि त्याच्यात करोडोचं अंतर्गत सजावटीसाठी सामान वापरलं. चाळीस पंचेचाळीस करोडचं फक्त त्याच्या सजावटीवरती खर्च केला गेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्या गुरुच्या पाठीत खंजीर खुपसून, मित्रांनो लक्षात आलं का, हे दोन्ही ह्या दोघांमधलं साम्यता, सर्वात मोठी साम्यता ते म्हणजे गुरुच्या पाठीत खंजीर खुपसून त्याने आपली राजकीय पोळ्या भाजल्या, आपली राजकीय वाटचाल केली. मित्रांनो, ज्यावेळी ते आंदोलनामध्ये होते त्यावेळी आंदोलनामध्ये त्यांनी एक गोष्ट मान्य केली होती की या खुर्चीवर जो बसेल त्या खुर्चीमध्येच काहीतरी दोष आहे आणि या खुर्चीवर जो बसेल तो भ्रष्टाचारी होणार, हे त्यांना मान्य होतं. हे त्यांना मान्य होतं आणि त्यांनी ते स्वीकारलंसुद्धा होतं. हा त्यांचा द्वेष नाही आहे, हा दोष कोणाचा आहे तर त्या खुर्चीचा आहे. त्या खुर्चीमुळे ते भ्रष्टाचारी झाले. असो भ्रष्टाचार, पण मित्रांनो त्यांनी जे ट्रकभर शीला दीक्षित यांच्या विरोधात पुरावे आणले होते, नितीन गडकरी यांच्या विरोधात पुरावे आणले होते, जे काय ते आपले अर्थमंत्री भाजपचे, त्यांच्या विरोधात त्यांनी जेटली, अरुण जेटली यांच्या विरोधात त्यांनी पुरावे आणले होते. ट्रकभर, लॉरीभर, कंटेनर भरून ते पुरावे कुठे गेले? ते पुरावे त्यांनी सादर का नाही केलेत? ते न्यायालयात का नाही गेलेत? मुख्यमंत्री पदावरती ते बसल्यानंतर, एवढं मोठं पद त्यांनी ग्रहण केल्यानंतर, साध्य झाल्यानंतर त्यांना हे सहज होतं, सोपं होतं. हे जे त्यांनी आरोप लावले होते ते उघड करण्यासाठी त्यांच्याकडे सत्ता होती, ताकद होती. मित्रांनो, दुसरं लोकपाल आंदोलन केलं होतं, लोकपाल बिल आणायचं होतं. मग तो लोक आयुक्त त्यांनी दिल्लीमध्येच आणला का? त्याची नियुक्ती केली का? ज्या आंदोलनामध्ये जो जे आंदोलन केलं गेलं लोकपाल यांची नियुक्ती करण्यासाठी, लोक आयुक्त निर्माण करण्यासाठी, ते त्यांनी स्वतःहून दिल्लीमध्ये आणलं का? त्यांची नियुक्ती केली का? त्यांनी ते मान्य केलं होतं की ज्यावेळी आमचं सरकार स्थापन होईल त्यावेळी आम्ही पहिल्यांदा लोकपाल यांची नियुक्ती करू आणि त्याच्या अंडर अगदी मुख्यमंत्र्यापासून सर्व जे काय शा शासन आणि प्रशासनमध्ये असतील ते सगळे लोकपालच्या अंडर जातील. म्हणजे उद्या सकाळी जर लोकपालाने निर्णय घेतला चौकशी करायची तर तो अधिकार लोकपालाकडे राहील.
मग ही गोष्ट अरविंद केजरीवाल यांनी केली नाही. म्हणजे ज्या गोष्टीसाठी ते त्या रामलीला मैदानावरती बसले होते उपोषणासाठी, ती गोष्ट त्यांनी पूर्ण नाही केली. म्हणजे शरद पवार जसं बोलतात तसं चालत नाहीत, हा एक गुणधर्म आहे अरविंद केजरीवाल यांच्यामध्ये. शरद पवार जसं बोलतात तसं ते चालत नाही, तसंच अरविंद केजरीवालसुद्धा जसं बोललेत, जशी त्यांनी भाषा वापरली, जसं वक्तव्य केलीत आंदोलनामध्ये, आंदोलन करताना ती त्यांनी पाळली नाहीत, त्या मार्गावर ते चालले नाहीत. मित्रांनो, काय साम्य लक्षात आलं का? शरदचंद्रजी पवार आणि अरविंद केजरीवाल यांच्यामध्ये काय साम्यता आहे? आणखीन काय आहे साम्यता? तर मी यांच्याबरोबर जाणार नाही सोबत, मी परत सोनिया गांधी किंवा राहुल काँग्रेससोबत जाणार नाही, काँग्रेसशी हातमिळवणी करणार नाही, असं जे जर मी काँग्रेसमध्ये परत गेलो की काँग्रेसशी हातमिळवणी केली तर तोंडाला काळं फासेल, असं शरदचंद्रजी पवार म्हणाले होते. तीच नेमकी गोष्ट अरविंद केजरीवाल यांनी केली होती. काँग्रेसवरती भ्रष्टाचाराचा आरोप लावणारे अरविंद केजरीवाल यांनी काय केली? हातमिळवणी केली काँग्रेसबरोबर पहिलं सरकार स्थापन करताना सुद्धा आणि आता लोकसभा निवडणूक लढ लढवताना सुद्धा. ज्या काँग्रेसवरती त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप लावलेत, ज्याला भ्रष्ट म्हणून संबोधन केलं त्या आंदोलनामध्ये, त्या काँग्रेस बरोबर अरविंद केजरीवाल यांची आम आदमी पार्टी गेली. मित्रांनो, काहीही करून काहीही करून राजकारणामध्ये त्यांना आपलं अस्तित्व टिकवायचं आहे. ते काय म्हणाले? कुछ भी होने दो, कुछ भी करेंगे, मगर बीजेपी के हराने के लिए हम लोग कुछ भी करेंगे. म्हणजे बघा, ते बीजेपीला हरवायला कुछ भी नाही करायला बाहेर पडले आहेत, बीजेपीला हरवायला काही पण करणार नाही आहेत ते, काही पण करायची त्यांनी तयारी दर्शवली आहे. तर त्यांना काहीही करून काहीही करून कुछ भी करके सत्ता में जमा रहना है, त्या सत्तेत त्यांना राहायचं आहे. जसं शरदचंद्रजी पवार यांना काहीही करून सत्ता उपभोगायची आहे, सत्तेचा आस्वाद घ्यायचा आहे, सत्तेची मलई खायची आहे, जसं शरदचंद्रजी पवार यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सत्तेची मलाई खाण्यासाठी जे जनतेने दिलेला निकाल, युतीच्या बाजूने दिलेला निकाल त्यांनी नाकारून आघाडी निर्माण केली, उद्धव ठाकरे यांना लालच देऊन, उद्धव ठाकरे यांना लालच देऊन त्यांची महत्त्वाकांक्षा होती, पण ते लालचीसुद्धा होते. मित्रांनो, फक्त महत्त्वाकांक्षा नव्हती उद्धव ठाकरे यांची, कारण महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी एखादी व्यक्ती वैयक्तिक स्वरूपात कार्यरत असते, वैयक्तिक स्वरूपात. पण उद्धव ठाकरे हे ते मतलब साधण्या करण्या साध्य करण्यासाठी लालच, लालचेने काय झाले होते, लालच होती त्यांच्या मागे. आणि तीच नेमकी गोष्ट अरविंद केजरीवाल यांच्या मनात आहे, लालच, ते मुख्यमंत्रीपद टिकवण्याची, कुठल्या तरी एका राज्याचा मुख्यमंत्री होण्याची, जो स्वयं परिपूर्ण राज्य आहे, जो परिपूर्ण राज्य आहे, दिल्ली ही दिल्ली हे पूर्ण राज्य नाही आहे, तो अर्ध राज्य आणि अर्ध केंद्रशासित आहे, पण परिपूर्ण राज्याचा मुख्यमंत्री बनवण्याचं स्वप्न अरविंद केजरीवाल हे बघत आलेले. पंजाबमध्ये ते स्वप्न त्यांचं बिघडलं, पण आणखीन कुठल्या तरी एका राज्यात आपण आपली सत्ता उभी करायची हे स्वप्न त्यांचं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी दिल्लीचा वापर केला. आणि ते ही लालच, ही जी लालच आहे ही पूर्ण करण्यासाठी त्यांनी कोणाचा हात धरला तर काँग्रेसचा. जसं उद्धव ठाकरे यांनी आपली लालच, आपला स्वार्थ, आपला मतलब साध्य करण्यासाठी शरद पवार काँग्रेसचा हात धरला, शरद पवार आणि रा राहुल गांधीचा, जो राहुल गांधी उठसूट हिंदुत्वावरती बोलतो, हिंदुत्वावरती जे राहुल गांधी बोलतात, जे उठसूट विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल बोलतात, त्यांचा हात धरला उद्धव ठाकरे यांनी. काही करून ती खुर्ची प्राप्त करायची, कुठली तर मुख्यमंत्री पदाची. आणि हेच साम्य आहे अरविंद केजरीवाल आणि उद्धव ठाकरे यांमध्ये. आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये, सॉरी अरविंद केजरीवालांमध्ये काय साम्यता आहे, तर काही करून, कोणाचीही साथ पकडून, काही करून जे काय करायचं आहे आपल्याला, त्या राज्य त्या सत्तेचं मलाही खायची आहे, सत्तेचा आस्वाद घ्यायचा आहे. मग काँग्रेससोबत जाओ की आणखीन कुठल्या भ्रष्टाचारीच्या सोबत जाओ किंवा आणखीन काही करो, जी महत्त्वाकांक्षा उद्धव ठाकरेची आहे, जी महत्त्वाकांक्षा शरद पवार यांची आहे, तीच महत्त्वाकांक्षा कोणाची आहे, अरविंद केजरीवाल यांची. लालची महत्त्वाकांक्षा, लालची, लालच.
मित्रांनो, लक्षात आलं का? हे तिन्ही व्यक्ती काय आहेत? षडविकारांनी ग्रस्त आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर. शेवटचा शब्द का आपला मत्सर. कोणाचा मत्सर करतायत? तर नरेंद्र मोदी यांचा. आणि हा मत्सर करता करता, हा द्वेष करता करता ते एवढा त्यांचा अहंकार जागृत झाला, एवढा त्यांचा लालच निर्माण झाला आणि ते एवढ्या रागाने काम, क्रोध, क्रोधित झालेत की ही वेळ त्यांच्यावरती आली आहे. कोणती? तर उद्धव ठाकरे यांची संघटना दुभांगली गेली, शरद पवार यांची संघटना दुभांगली गेली आणि आता तीच घटना कुठे घडणार आहे? तर दिल्लीमध्ये. आम आदमी पार्टीसुद्धा ही संघटनासुद्धा दुभांगणार आहे. का? तर एका त्या मुख्यमंत्री पदासाठी. पुढे आता अरविंद केजरीवाल हे आता मुख्यमंत्री राहणार नाही आहेत. काही काळानंतर त्यांना त्या त्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागेल आणि त्या जागी त्यांना कोणाला तरी नियुक्त करावं लागेल. आता ती लालसा, ती लालच इतर नेत्यांमध्ये आहे जे बाहेर आहेत आता. जी दुसरी फळी आहे, पहिली फळी तर पूर्ण आतमध्येच गेलेली आहे. सत्येंद्र जैन, ते मनीष सिसोदिया, संजय सिंग ही पहिली फळी होती. बऱ्याचशा पहिल्या फळीतल्या लोकांना त्यांनी बाहेरचा दाख रस्ता दाखवला होता. योगेंद्र यादव, ते कुमार विश्वास वगैरे वगैरे. पण जे होते ते आता तुरुंगवासी आहेत. आणि हे जे बाहेर आहे ती दुसरी फळी, त्या दुसरी फळीमध्ये आता हा वाद निर्माण होणार आहे आणि ह्या पार्टीचा सुद्धा अनेक शकलं पडतील. ह्या पार्टीची, ह्या संघटनेचे सुद्धा आता अनेक शकलं पडतील. हे एक साम्यता आहे मित्रांनो. ह्याच्यात ह्या पूर्ण हे जे पूर्ण राजकारण चालू आहे भारतामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, त्याच्यामध्ये त्या प्रत्येक राज्यामधलं राजकारण आणि भारतातलं राजकारण याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काय राजकारण आहे, काय नीती आहे, काय त्यांची नीतिमूल्य आहेत आणि त्यांची काय रणनीती आहे, हे आपण पुढच्या भागामध्ये समजून घेऊ. मित्रांनो, लक्षात आलं का? तुर्तास ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की अरविंद केजरीवाल, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यात साम्यता काय आहे? तर ते लालची आहेत, लालची. आणि ह्या लालचे लालसेपोटी ह्या लालसेपोटी ते काय झालेत? अहंकारी झालेत. पहिले ते अहंकारी आहेतच, पण लालसेपोटी ते आणखीन इतके अहंकारी झालेत की ते द्वेष करायला लागलेत, मत्सर करायला लागलेत. आणि तो मत्सर करता करता ही वेळ त्यांनी स्वतःवरती आणली. कोणाचा मत्सर? तर नरेंद्र मोदी यांचा मत्सर. मित्रांनो, लक्षात आलंच असेल आपल्याला नक्की काय घडते. जर टक ट्रकभर यांच्याकडे पुरावे होते अरविंद केजरीवाल यांच्याकडे, तर त्यांनी ते काय करायला होते, न्यायालयासमोर मांडायला हवे होते. आणि गेल्या नऊ वर्षामध्ये अशा भ्रष्ट नेत्यांना त्यांनी गजरा गजाआड टाकायला हवं होतं, ते कार्य करायला हवं होतं. नऊ वर्ष नऊ वर्ष त्यांच्या हातात होतेच. तीनशे पासष्ट दिवस असतात मित्रांनो एका वर्षात. आता किती दिवस आहेत ते कॅल्क्युलेट करा. तीनशे पासष्ट गुणिले नऊ इतक्या दिवसामध्ये ह्या व्यक्तीने त्यांनी जे गणती केली होती, जे काय भ्रष्टाचारी दाखवले होते भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसमधले, त्या भ्रष्टाचाऱ्यांच्या विरोधात त्यांनी कारवाया केल्या असत्या, त्यांनी पिटिशन दाखल केले असते, त्यांनी केस दाखल केलं असतं तर ते मान्य झालं असतं, जर त्यांच्याकडे ते सत्य होतं, जर वास्तव होतं. पण मित्रांनो लक्षात घ्या, खोटे खोट्याचे फक्त बुडबुडे असतात. खोटं फक्त रेटून बोललं जाते, परत परत बोललं जाते, दहा वेळा बोललं जाते, शंभर वेळा बोललं जाते, त्यावेळी कुठेतरी ते खरं वाटायला सुरुवात होते. पण ते शेवटी एका मर्यादेनंतर त्याची हवा निघून जाते, कारण शेवटी ते बुडबुडे आहेत. खोटं हे कसं आहे, बुडबुड्यासारखं आहे. आणि बुडबुडे ज्यावेळी विरून जातात त्यावेळी सत्य समोर येते. आणि तीच नेमकी गोष्ट उद्धव ठाकरे, शरदचंद्रजी पवार आणि अरविंद केजरीवाल यांच्या बाबतीत घडते. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.